आणि आता पाहूयात वारी संदर्भातील कारण खे खंडेरायाच्या सोन्याच्या जेजोरीच्या मुक्कामानंतर माऊलींची पालखी सकाळी वाल्हेकडे मार्गस्थ झाली वाल्ले हे वाल्मिकी ऋषींचं स्थान आहे आणि पालखीचा मुक्काम आज वाल्ले इथंच असणार आहे तर वरवंड मुक्काम आटपून तुकोबारायांची पालखी बारामतीकडे रवाना झाली आणि राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे आणि जलसंपदा मंत्री विजय शिवतारे आज वारीमध्ये सहभागी झाले तर त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजय कौटिकवाडन महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री विनोद तावडे आज भिंडीत आहेत विजय शिवतारे साहेब पण आहेत दोघंही आज जेजुरीवरून पायी चालत चालतो वाल्याकडे निघालेले आहेत याला वारीला लोक म्हटलं जातं शिक्षण मंत्री पण आज इथे आहेत काय अनुभव आहे तुमचा वारीचा गेली काही वर्ष तुम्ही सातत्यानं वारीसोबत पायी असाय खरंच आहे म्हणजे वारी मध्ये ज्यावेळी तुम्ही चालत असता भक्तिभावाने चालत असता पण इथे इतकी लोक भेटतात आणि काही ना काही वेगळं तुम्हाला शिकवूनच जात असतात म्हणजे खरं म्हणजे विद्यापीठाच्या कुलगुरूंना शिकवतील अशी ही विद्यापीठ आहे आणि जिवंत अनुभवाच्या आधारे आपलं मत मांडत असतात सांगत असतात मोकळेपणाने कोण मंत्री कोण संत्री काही विचार न करता सामान्य शेतकरी कष्ट करायच्या ज्या भावना आहेत होता खरा है। है। है, ते है मुझे। मुझे त्या सहज व्यक्त होतात अगदी खरं आहे तावडे साहेब सगळ्या संतांनी समाज परिवर्तनाचं समाज प्रबोधनाचं प्रचंड मोठं काम केलेलं आहे पण हे जे काम आहे हे संतांचे जे विचार आहेत ते ह्युमन आपण जे म्हणतो ह्यूमन व्हॅल्यू माननीय मूल्य हे शिक्षणामध्ये पाहिजे त्या प्रमाणात येत नाही अगदी खरंच आहे म्हणजे पुस्तकामध्ये तुम्ही नुसते अभंग देऊन त्याची मूल्य पोचत नाही तर ते पोचवणारी जी काही व्यवस्था आहे ती केवळ शिक्षकांची नाही सगळी शिक्षक आहेत बाकी राज्य सरकार आहेत सगळी आहेत हे ह्यानी त्या भावना ती मूल्य ही त्या भक्तिभावाने पोचवली पाहिजे आणि मला असं वाटतं की तो भाव ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणाऱ्यांच्या मनात आणणं याला महत्त्व आणि त्यामुळे त्या प्रकारचं प्रशिक्षण हे सगळ्या शिक्षण व्यवस्थेचं म्हणून आम्ही आता सुरू केलं आहे पालखी किती वर्षापासून तुम्ही चालत येत आहे असं की याच पाव पावनभूमीचंच मी असल्यामुळे गेले सातशे वर्षापासून ती वारी चालू आहे त्या वारीमध्ये मी माझे पूर्वज वारकरी पंथाची सर्व मंडळी आहे त्यामुळे जसा म्हणजे साधारणतः दोन हजार आठपासून पासून तर मी कंटिन्युअस आहे वेलिंग आठ दहा वर्ष प्रश्न तारीमध्ये चालतो सासवड ते देवेघाट ते सासवड पुन्हा आता इथे वाल्यापर्यंत ते चालत असतो गेली काही वर्ष सगळी नेते मंडळी आहे ते जेजुरीवरून वाल्ल्याकडे येतात आणि या पालखीमध्ये सहभागी होतात व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश टाळेसाहे अजय कवटिकार आय बी एल लोकमत जेजुरी